आत्ता आपल्यासोबत राजेशजी आहेत. राजेशजी, आत्ता आम्ही तुम्हाला बघतोय की तुम्ही सर्व सर्वे सर्वेक्षण करत आहात आणि या सर्वेक्षणाच्या माध्यमातून तुमची काय पाहणी चालू होते, म्हणजे नेमकं कशा प्रकारे आता इथे पुणे बुक फेस्टिवल आता आकार घेत आहे?
नाही, Pune book festival आता हे तिसरं वर्ष आहे आणि ज्या प्रकारे त्याला पुणेकरांनी आणि महाराष्ट्रातल्या जनतेने प्रतिसाद दिलेला आहे, ज्या प्रकारे लाखोच्या संख्येने लोक येत आहेत आणि ज्या प्रकारे प्रतिसाद प्रकाशकांचा आहे, यावेळेस अतिभव्य म्हणजे गेल्या वेळेपेक्षा सुद्धा मोठं होणार असल्यामुळे त्याची पूर्ण तयारी नीट करावी असा आमचा प्रयत्न आहे. म्हणून मी आज आम्ही या ठिकाणी ही पाहणी करायला आलेलो आहे.
गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी असं काय वेगळं पाहायला मिळणार आहे पुणे बुक फेस्टिवलमध्ये?
दरवर्षी वेगळेपण असणार आहे, कारण वेगळेपण हेच या पुणे पुस्तक महोत्सवाचं वैशिष्ट्य आहे. यावर्षी स्टॉलची संख्या वाढली आहे, प्रकाशकांची संख्या वाढली आहे, त्यामुळे पुस्तकांची पण संख्या वाढणार आहे. यावर्षी पुणे साहित्य महोत्सव म्हणजे पुणे लिट फेस्ट हा सुद्धा जवळजवळ सात दिवस होणार आहे आणि राष्ट्रीय स्तरावरचे, आंतरराष्ट्रीय स्तरावरचे आणि राज्यातले अनेक नामवंत वक्ते, लेखक, साहित्यिक यांची या ठिकाणी हजेरी लागणार आहे. यावेळेस चिल्ड्रन्स एरिया म्हणजे लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटी हा एक अट्रॅक्शन पॉईंट यावेळेस सगळ्याच्यात असणार आहे. त्यामुळे मला वाटतं खूप नाविन्यता आहे. काळाच्या ओघात त्या प्रत्येक गोष्टी आपल्यासमोर यायला लागतील आणि पुणेकर यानंतर आकर्षित होतील.
शालेय विद्यार्थ्यांसाठी असं काही खास या ह्याच्या माध्यमातून दिसणार आहे का आपल्याला?
तीन वर्षाच्या मुलापासून ते शंभर वर्षाच्या वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत प्रत्येक जण इथे रमेल, प्रत्येकाला आवडेल, प्रत्येकाला आपल्या एकूण आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं मिळेल, हा पुणे पुस्तक महोत्सवाचा प्रयत्न आहे सगळ्याच्यात.
अं, आणि दादा, शेवटचा प्रश्न असा आहे की आत्ता आपण बघतोय की डिजिटल सगळं जमाना झालेला आहे, म्हणजे सर्व लोक काय अ, पुस्तक ऑनलाईन मागवतात, ऑनलाईन विकत घेतात, ऑनलाईन वाचतात. त्या पार्श्वभूमीवरती पुण्यामध्ये, म्हणजे ज्याला आपण अ, विद्येचं माहेरघर म्हणतो, त्या पुण्यामध्ये आत्ता एवढा मोठा फेस्टिवल आयोजन करण्यात येतोय, तर या फेस्टिवलच्या माध्यमातून तुम्ही अ, पुणेकरांना किंवा जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
मला असं वाटतं की पुणे ही सर्व अर्थाने वाचकांची, ज्ञानाची आणि पुस्तकांची राजधानी आहे. ती घोषित होईल तेव्हा होईल, पण ती आहे. आणि पुण्यामध्ये जो प्रतिसाद मिळतोय तो कुठेही बघायला मिळत नाही. मी पुणेकरांना आव्हान करेल की पुणे पुस्तक महोत्सव ही केवळ एक इव्हेंट नाही आहे, ही एक मुवमेंट आहे, ही एक चळवळ आहे. या चळवळीत प्रत्येक माणसाने सहभागी झालं पाहिजे आणि प्रत्येकाचा सहभाग महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे आम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं म्हणून अनेक उपक्रम करतोय. तर एक उपक्रमाचं आव्हान मी आपल्या निमित्ताने करतो. येत्या नऊ डिसेंबरला पुण्यामध्ये प्रत्येक पुणेकर वाचणार आहे. शांतता पुणेकर वाचत आहे हा आपली त्याची टॅगलाईन आहे. सकाळी अकरा वाजता पुण्यातला पुणेकर जिथे असेल, तो रस्त्यावर असेल, तो ऑफिसमध्ये असेल, तो शाळेत असेल, तो कॉलेजमध्ये असेल, तो भाजी बाजारात असेल, तो दुकानात असेल, जिथे असेल तिथे, दवाखान्यात असेल, तो अजून पोलीस स्टेशनला असेल, जिथे असेल त्याने वाचलं पाहिजे. आणि एक वाचनाचा एक असा प्रकारचा विक्रम की प्रत्येक माणूस वाचतोय, एक नवीन विश्वविक्रम पुणेकर त्या दिवशी करणार आहेत. मी प्रत्येकाला आवाहन करतो, जिथे असेल तिथे वाचा, जे असेल ते पुस्तक हातात घ्या. मग बगीच्यात असेल, पुतळ्याजवळ असेल, सार्वजनिक ठिकाणी असेल, एवढंच आवाहन करतो. आणि
किती स्टॉल्स बुक झालेत दादा आतापर्यंत?
जवळजवळ आठशे स्टॉल बुक झालेले, अजून दोनशे स्टॉल आपल्याकडे मागणी आहे. बघतोय, प्रयत्न करतोय किती वाढवता येईल त्या अर्थाने.
मग आता त्याच्याबद्दलच तुमची सगळं पाहणी चालू आहे का की दोनशे एक्स्ट्रा स्टॉल्स आहेत ते होतील का नाही?
तीच पाहणी चाललेली आहे की कसं स्टॉल ऍडजस्ट करायचे, किती जागा मॅक्झिमम घ्यायची, कारण शेवटी लाखो लोक असतात, त्यामुळे तेवढी जागा पण मोकळी सोडली पाहिजे. तो प्रयत्न करतोय, पण मी पुणेकरांचा धन्यवाद करतो की त्यांनी ज्या प्रकारे याला प्रतिसाद दिला आहे.
आणि सर, एक लास्ट क्वेश्चन फक्त, सिक्युरिटी बद्दल काय इथे दक्षता घेण्यात येणार आहे?
प्रचंड दक्षता घेतली. आपण बघतायत की सगळ्या प्रकारचं सुरक्षेच्या दृष्टीने आपण काळजी घेतोय, स्वच्छतेच्या दृष्टीने काळजी घेतोय, प्रत्येकाची सोय होईल, गैरसोय होणार नाही याची आपण काळजी घेतोय. मला वाटतं की गेल्या दोन वर्षात आपण हा अनुभव घेतोय, मला वाटतं अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल.
आपण आता बघितलं की राजेशजींनी आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी आता इथं ते सर्वेक्षण देखील आता चालू आहे की आता आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी जसं सांगितलं की आठशे स्टॉल्स जे आहेत ते आत्तापर्यंत इथे बुक झालेले आहेत आणि अजून दोनशे स्टॉल्सची मागणी आलेली आहे. त्याच्यामुळे आत्ता जर आपण इथे बघू शकतो की हे पूर्ण ग्राउंड तुम्ही बघू शकताय की तिथं आता जय्यत तयारी चालू आहे, कारण की थोड्या दिवसात आता इथे पुणे बुक फेस्टिवल आता इथं होणार आहे आणि त्याचीच तयारी आता इथे जोरदार सुरू आहे. आणि आता पुणे बुक फेस्टिवल जेव्हा सुरू होईल तेव्हा कुठल्या रूपात आपल्या सर्वांसमोर येईल हे नक्कीच आम्ही तुम्हाला दाखवू. तोपर्यंत पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.